भारत, आपन पाहता न्यूज चाइनल। सांगली मिरज आर्थिक केले बचत गट यांनी उत्पादन केलेल्या मालास बाजारपेठ उपलब्ध करून देऊ आयुक्त शुभम गुप्ता सांगली मिरज महानगरपालिका समतानगर मिरज येथे महिला करिता आर्थिक साक्षरता शिबिर मान्य आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाची अंमलबजावणी महानगरपालिका क्षेत्रात करण्यात येत आहे सदर योजनेअंतर्गत सतराशे तीस इतके महिला बचत गटाची स्थापना झाली आहे सदर बचत गटाची एकूण त्रेसष्ट वस्तीतील संघ संस्था रजिस्ट्रेशन करण्यात इतके कर्ज देण्यात आले आहे तसेच सदर संस्थेच्या मार्फत पीएम स्वनिधी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे सांगली आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत स्थापन महिला बचत गटांना केंद्र शासन व राज्य शासन यांच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा त्यासाठी यावेळी मार्गदर्शन त्रिजावस्ती स्तरीय संघ संस्था मिरज यांच्या कामाबाबत मान्य शुभम गुप्ता आयुक्त यांनी केले विदर्भ कोकण ग्रामीण बँकेने मोठ्या प्रमाणात कर्ज वितरित केल्यामुळे बँक अधिकारी यांचे अभिनंदन केले यावेळी मान्य आयुक्त यांनी बोलताना सांगितले की इतर बँकांनी पुढाकार घेऊन महिला बचत गटांना कर्ज उपलब्ध करून देण्यास यावे व कर्ज घेतल्यानंतर महिलांचे उत्पादन केलेल्या वस्तू विक्री करता बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात नक्की देता येईल यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ उपायुक्त शिल्पा जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक विश्वास वेताळ विदर्भ कोकण ग्रामीण बँक सांगली मोहसिन शिरगुप्पे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात उपस्थित होते सदर कार्यक्रमाचे नियोजन मतीन अमीन ज्योती सर्वदे किरण पाटील व फरिदा जावेद कुर्चीकर अध्यक्ष फिजा वस्तुस्तरीय संघ संस्था व त्यांचे सर्व पदाधिकारी शहाऐंशी व एन यू एल कक्ष यांनी केले होते तिरंगा न्यूज महाराष्ट्र संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल आपल्या परिसरातील ताजा बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा अपडेट रहा तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक भाई अत्तार बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा जय हिंद